मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देवगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण 2024 या खरीप हंगामातील सोयाबीन पेरणीसाठी आज बीज प्रक्रिया करत आहोत. या पेरणीसाठी आपण पहिली जी सोयाबीन घेतलेली आहे ही आहे MAUS 612, Parbhani, Vasantrao Naik कृषी विद्यापीठ परभणी यांनी संशोधित केलेलं हे वाण आहे. जवळपास 95 ते 100 दिवसात याची पक्वता होते आणि मर, खोडकीड आणि बुरशीजन्य आजारास हे प्रतिकारक वाण आहे. पावसामध्ये शेंगा भिजल्या तरी याच्या दाण्यावर फारसा परिणाम होत नाही. दाणे थोडेसे या अशा प्रकारचे आहेत या सोयाबीनचे आणि भिजली तरी हा वाण प्रतिकारक याच्यासाठी आहे. तर याच्या प्रतिक्रियेसाठी आपण कॅस्केड, दरवर्षीप्रमाणे कॅस्केड, याच्यामध्ये Azoxystrobin 2.5%, thiophanate methyl 11.25% आणि थायोक्झान 25 असं हे सॉल कंपनीचं औषध आहे. यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं कॉम्बिनेशन याला लावत आहोत. आणि या रासायनिक बीज प्रक्रियेसाठी आपण 100 ml पाणी आणि 50 ml औषध प्रति बॅग याप्रमाणे लावणार आहोत. आणि ही रासायनिक बीज प्रक्रिया झाल्यानंतर ही दुसरी जैविक बीज प्रक्रिया, यामध्ये महाबीजचं महाजैविक हे रायबोझियम, PSB आणि KMB या तिन्हीचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे यामध्ये तिन्ही प्रकारचे बॅक्टेरिया असतील. नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, त्याच्यानंतर PSB आहे फॉस्फरस सोल्युबिलायझिंग बॅक्टेरिया आणि KMB म्हणजे पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया. या तीन प्रकारच्या बॅक्टेरियाचं हे कॉम्बिनेशन आहे. म्हणजे आपण जे खत देऊ ते खत पिकांना हे बॅक्टेरिया पुरवतील. आणि बुरशीजन्य आजारासाठी जैविक म्हणून आपण Trichoderma viride 1.50% wettable powder WP ही आपण प्रति ग्राम 20 एका म्हणजे प्रति किलो 20 ग्राम याप्रमाणे पेरणीच्या याच्यामध्ये टाकणार आहोत. या दोन्ही बीज प्रक्रिया केल्यानंतर बऱ्याचशा जमिनीतून जे बुरशीजन्य आजार होतात त्याला आपण आळा घालू शकतो. आपल्या या बीज प्रक्रियेसाठी आमच्या विवेकानंद कृषी महाविद्यापीठाचे फायनल वर्षाचे विद्यार्थी रावेसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि हे बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक या ठिकाणी करणार आहेत. तर आपण आता यांची हे कशा प्रकारे बीज प्रक्रिया करतात ते पाहू. हे मिक्स करून सुरू.
किती 50 घेतले होते का रावसाहेब?
हो, 50.
50. ते जास्त भिजलं ना, त्याच्यावर फुगरा नाही. उमेश, दरबार दोन एका हलवायचं. हा बाबा, जरा पलीकडे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
ठीक आहे सर. चला जागेवर. हलवा, एकदा इकडे, एकदा इकडे असं. तू हात खाली करून राहा.
स्टॉप करायचं सर.
हो.